तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत आगरी पद्धतीचं चिकन. तर तुम्ही बघू शकता, खूप छान असं हे चिकन झालेलं आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. कमीत कमी तेलामध्ये हे चिकन केलेलं आहे. तुम्हाला जर तर्रीदार हवं असेल तर तुम्ही काय करावं हे सुद्धा मी सांगणार आहे. तर चिकन आपलं कसं करायचं, तर चिकन आगरी पद्धतीने कसं करायचं ते बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चिकन. तर चिकन आज आपण आगरी पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा चिकनला मीठ लावून घेणार आहोत आणि 1 चमचा हळद. मीठ आणि हळद चिकनला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. मीठ आणि हळद लावून झाली की ते अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर ह्या चिकनसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे किंवा काय काय आपण त्याच्यात घालणार आहोत ते आपण चिकन करतानाच बघूया. तर आता हे चिकन आपण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. पातेलं गरम झालं आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तुम्हाला जर तर्रीवालं चिकन हवं असेल तर तुम्ही तेल थोडंसं जास्त घाला. तर चिकनसाठी मी इथे 1-1.5 किलोची कोंबडी घेतलेली आहे. तुम्हाला चिकन करायचं असेल तर कोंबडी 1 ते 1.5 किलोचीच असावी. 2-2.5 किलोची कोंबडी घेतली तर त्या चिकनला इतकी टेस्ट लागत नाही. म्हणून जर तुम्हाला बॉयलर कोंबडी घ्यायची असेल तर ती 1-1.5 किलोचीच घ्यायची. तर आता आपण तेल तापलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. किंचित जिरं घालायचं आहे, साधारणतः अर्धा चमचा होईल इतकं जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे, त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा कापताना तो नेहमी बारीक कापायचा आणि साईज आणि शेप एकच असला पाहिजे, तर तो कांदा परतताना व्यवस्थित परतला जातो. जर अनइव्हन असेल तर तो काही बाजूने कच्चा राहतो, काही बाजूने तो परतला जातो. तर आता कांदा आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे, चांगला गोल्डन ब्राऊन होईसपर्यंत परतायचा आहे. चिकनमध्ये प्रोटीन जास्त असल्याकारणाने ते जिम करणाऱ्यांसाठी तसेच लहान मोठे सगळ्यांच्या शरीरासाठी, स्नायू बळकटीसाठी शरीराला ते खूप उपयुक्त आहे.
ज्यांना वेट लॉस करायचं असेल तर त्यांनी चिकन खावं. मग त्यासाठी चिकन आहे थोड्याशा बटरवर किंवा थोड्याशा तेलावर परतून नुसतं चिकन खावं तर ते शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर इथे आज आपण कालवण करत आहोत, तर कालवणातून सुद्धा प्रोटीन्स आपल्या शरीरात जातात. तुम्ही बघू शकता कांदा गोल्डन व्हायला लागलेला आहे, त्याला अजून गोल्डन करणार आहोत. कांदा गोल्डन व्हायला लागलेला आहे, तो जास्त गोल्डन व्हायच्या अगोदर त्यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. तर इथे मी 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे आणि ते सुद्धा टेचून घेतलेलं आहे. लसणाचं प्रमाण जास्त देखील झालं तर तुमच्या कालवणाला म्हणजे चिकनला लसणाचा वास येईल. तर हे आलं लसूण सुद्धा आपल्याला कांद्याच्या सोबत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी ह्या 2 मिरच्या कट करून घालत आहे. ह्या सुद्धा आपल्याला आलं लसणासोबत परतून घ्यायच्या आहेत आणि परतून झाल्या की ते मी बाजूला काढणार आहे आणि त्यानंतर मी वाटणामध्ये घेणार आहे. तर ते आत्ता मी लसणासोबत परतण्यासाठी पातेलीत घातलेले आहेत. त्यांना थोडंसं पांढरट करून घेऊया. या मिरचीचा स्वाद आहे तो चिकनला खूप छान येतो. आता गॅस हा आपला मंद आचेवरच आहे आणि आपल्याला मंद आचेवरच परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय मिरची पांढरट व्हायला लागलेली आहे. तर आता ही पांढरट झालेली मिरची काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय चांगला गोल्डन ब्राऊन कांदा झालेला आहे आणि आलं लसूण देखील परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा हळद घालत आहे. हळद सुद्धा परतायची आहे, तिचा कच्चेपणा काढायचा आहे. हळद परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मसाला घालणार आहोत. तर इथे मी 2 चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट घालत आहे. सुद्धा परतून घ्यायचं आहे. त्यांचा जो स्मेल आहे, वास आहे, तो बाहेर येईपर्यंतच परतायचा आहे. आता आपण अर्धा तास मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालूया. पाणी बिलकुल घालायचं नाहीये. चिकन घालून झाल्यानंतर ते आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, यानी की अच्छी तरह से उसको भुनना है. 1 ते 2 मिनटं त्याला व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण देऊया.
ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि ताटावर झाकण ठेवलेलं आहे. आता मीडियम आचेवर चिकन बिना पाण्याचं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर वाटण करण्यासाठी इथे आपण 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे. खोबरं झाल्यानंतर त्यामध्ये परतून घेतलेल्या 2 मिरची, 1 कांदा भाजून घालणार आहोत आणि हे आपण व्यवस्थित पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट करताना पहिल्यांदा थोडंसं तसंच फिरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं फिरवल्यानंतर आपण त्याच्यात पाणी घालून घेणार आहोत. जाडं भरडं वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालूया. थोडंसं पाणी म्हणजे ही फाईन पेस्ट होऊन जाईल. तर पेस्ट करून घेत तुम्ही बघू शकताय किती सुंदर पेस्ट तयार झालेली आहे. तर ह्याचा आपण वाटण म्हणून वापर करणार आहोत. ताटावर पाणी ठेवून 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान अशी वाफ आलेली आहे आणि चिकनला चांगला अंगचं पाणी सुटलेलं आहे. मीठ आणि तेल यामुळे चिकनला पाणी सुटलेलं आहे. याच्यात आपण कुठल्याही प्रकारचं पाणी घातलं नव्हतं, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपण ताटावरचं पाणी घालून घेऊया आणि गॅस हाय फ्लेमवर करूया. ताटावर पुन्हा पाणी ठेवायचं आहे. ताटावरचं पाणी गरम झालं की ते पाणी आपण चिकनमध्ये घालून घेणार आहोत. आता चिकनला आपल्याला 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी चिकनमध्ये घालूया. पुन्हा ताटावर पाणी ठेवायचं आहे, म्हणजे चिकनच्या आतलं जे पाणी आहे ते आटणार नाही. 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये बटाटा घालून घेऊया. काळ्या खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. वाटण व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
पुन्हा झाकण देऊन 5 मिनटं शिजवायचं आहे. 5 मिनटं झालेली आहे. चिकन शिजलंय का ते बघूया. हे बघा, इथून चिकन सुटलं की समजायचं चिकन शिजलेलं आहे. फोर्क इझिली जात आहे. तसेच बटाटा घातलेला आहे, तो पण शिजलाय का बघूया. एकच बटाटा घातलेला आहे आणि बटाटा घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकताय बटाटा देखील इझिली प्रेस होत आहे. तर बटाटा देखील शिजलेला आहे. आता यामध्ये आपण गरम मसाला घालूया. 1.5 चमचा गरम मसाला घालत आहे. चिकन 1.5 किलो आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छानशी उकळी काढायची आहे. रस्सा छान जाडसर झालेला आहे. तुम्हाला इथे कमी रस्सा हवा असेल तर तुम्ही तो आटवू शकता किंवा मग चिकनमध्ये जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा चिकनमध्ये पाणी कमी घालायचं. तर तुम्ही बघू शकताय चिकन तयार झालेलं आहे आणि रस्सा देखील खूप घट्ट झालेला आहे. मस्त अशी उकळी येत आहे. आपण मंद आचेवर त्याला 5 मिनटं शिजवून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर तर्रीदार चिकन हवं असेल तर चिकनमध्ये जेव्हा आपण पाणी ॲड करतो ते पाणी गरम करावं, म्हणजे चिकनला जास्त तर्री येते. आणि आज आपण हे कमीत कमी तेलामध्ये बनवलेलं चिकन आहे. तर चिकन तयार झालेले आहे आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय कमी तेलामध्ये देखील किती छान अशी तर्री आलेली आहे. तर अशा प्रकारे हे आगरी पद्धतीचं चिकन खूप चविष्ट आणि चवदार लागतं. रस्सा देखील चांगला जाडसर झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता चिकन देखील शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आगरी पद्धतीचं चिकन तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.